नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील एका पाठोपाठ दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. नवरी मिळे हिटलरला मालिका बंद होणार असल्याची बातमी समोर आल्यानंतर चाहत्यांमध्ये नाराजी होती. अशातच आता चाहत्यांची आवडती आणखीन एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. ही मालिका म्हणजे तुला शिकविण चांगलाच धडा. तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेतील अक्षरा अधिपतीची जोडी प्रेक्षकांच्या भलतीच पसंतीस उतरली. या मालिकेत शिवानी रांगोळे अक्षराची भूमिका साकारत आहे, तर अभिनेता ऋषिकेश शेलार अधिपतीच्या भूमिकेत आहे. तसंच अभिनेत्री कविता लाड या भुवनेश्वरी या खलनायिकेच्या भूमिकेत आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळवलं. मात्र आता 2 वर्षाच्या मनोरंजनानंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याबद्दल भुवनेश्वरीची भूमिका करणाऱ्या कविता लाड यांनी काही दिवसांपूर्वी स्वतः माहिती दिली. नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकविण चांगलाच धडा या प्रेक्षकांच्या आवडत्या मालिका एकाच दिवशी प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. आज 25 मे रोजी या मालिकांचा महाएपिसोड प्रसारित होणार असून तो मालिकांचा अखेरचा भाग असेल. नवरी मिळे हिटलरला मालिका निरोप घेत असल्याने जाहीर होताच कलाकारांनी भावूक पोस्ट शेअर केली. अशातच तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेतील निरोपाच्या निमित्ताने शिवानी रांगोळीनेही भावूक पोस्ट शेअर केली. शिवानीने इंस्टाग्रामवर तिचे आणि मालिकेतील इतर कलाकारांबरोबरचे खास फोटो शेअर केले. सर्व आनंदी कुटुंबे सारखीच असतात हे माझं आवडतं वाक्य आहे. आज तुला शिकविण चांगलाच धडा या आपल्या मालिकेचा शेवटचा भाग. 2 वर्ष हसत रडत समजून घेत कुटुंबासारखे राहिलो आणि आज त्याच कुटुंबाला रेल्वे स्थानकावर निरोप देऊन सगळे आपापल्या वाटेला गेल्याची भावना आहे. यापुढे ती म्हणते, पण समाधान चांगल्या माणसांनी एकत्र येऊन चांगल्या हेतूने चांगलं काम केलं आणि इथून पुढे.